थोडीशी मेहनत घ्यायला लागेल एवढं मात्र नक्की. राणे साहेबांना थोडे रस्त्यांची कामं नाही झाली आहेत. ह्या 5-10 वर्षात जास्त जास्त टीका व्हायला लागल्या असं मला वाटतं. हां, तो होणार नाही, रक्तात येतो.
आक्रमकपणा कमी नाही झाला पण. केंद्रीय मंत्री Narayan Rane यांच्या पत्नी Neelam Rane यांच्याविषयी फार उत्सुकता असते. एकदा त्या प्रसारमाध्यमांशी सहज गाडीत बसून बोलल्या तेव्हा महाराष्ट्राला कळलं की मंत्र्याची पत्नी इतकी चांगलं बोलू शकते. आज मी त्यांना गाठलं आहे रत्नागिरीमध्ये. वहिनी, पुन्हा तोच प्रश्न की पहिल्यांदा Narayan Rane लोकसभा निवडणूक लढतायत सिंधुदुर्ग रत्नागिरी म्हणून, ही खूप प्रतिष्ठेची लढाई आहे.
मला नाही वाटत प्रतिष्ठेची, कारण आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 5-6 वेळा, 6 वेळा तरी निवडणूक लढवलेली आहे. यावेळेस लोकसभेमुळे एक झालं की रत्नागिरी जिल्हा त्याच्यात ॲड झाला, त्यामुळे असं काही टेन्शन येत नाही. कारण निलेश इथे 3 वेळा निवडणूक लढवली आहे त्याने, त्यामुळे त्याच्या त्या अनुभवाचा आम्हाला खूप फायदा झाला इथे, असं आम्हाला वाटतं. जेव्हा मी गावागावात प्रचाराला फिरते त्यावेळी मला आठवलं, म्हणजे समजलं की इथे आपल्यासारखंच आहे, थोडीशी मेहनत घ्यायला लागेल एवढं मात्र नक्की. राणे साहेबांना
होय, हा मतदारसंघ दोन जिल्ह्यांचा मिळून एक आहे, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. मोठा मतदारसंघ आहे, ग्रामीण मतदारसंघ बहुतांशी आहे. फिरताना खूप दमछाक होते.
दमछाक होते, थोडे रस्त्यांची कामं नाही झाली आहेत. आता सिंधुदुर्गात जसे रस्ते झाले आहेत ना, अगदी पांदी पांदीपर्यंत गावापर्यंत साहेबांनी रस्ते नेलेत, तसं इथे तसं वाटलं नाही, कारण तिथे अजून कच्चे रस्ते आहेत, आतमध्ये जाणार रेंज नसते फोनला, किंवा लाईट पण जात होती बऱ्याच वेळा. कारण मी जवळजवळ 15 एक दिवसच्या जास्तच दिवस झाले असतील मी प्रचार करते, त्यावेळी मला असं वाटलं की थोडंसं सिंधुदुर्गापेक्षा थोडीशी जास्त मेहनत घ्यायला पाहिजे.
येस. आज अमित शहांची सभा होती, मोठी सभा होती. या प्रचारादरम्यानची ही अशी सभा होती की ती कदाचित गेम चेंजर असू शकते. आत्ता या क्षणी काय वाटतंय की प्रचार खरंच जसा मनाप्रमाणे करायचा होता तसा चाललाय पुढं? महायुती म्हणून सगळे घटक एकत्र आहेत?
सगळे घटक एकत्र मिळून काम करतायत आता ह्या 15, कारण आता जस्ट 15 दिवसापूर्वी त्यांचं नाव जाहीर झालं, थोडासा उशीर झाला पण आम्ही तोपर्यंत थोडंसं काम केलं होतं, म्हणजे प्रचार केला होता. आणि आज अमित शाह यांच्यामुळे सुद्धा खूप असं त्यात आपण म्हणतो ना कार्यकर्त्याला उत्साह आला, त्यामुळे अधिक जोमाने आता जे काही 2-3 दिवस राहिलेत त्यात ते काम करतील असं वाटतं.
वहिनी, Narayan Rane, त्यांची दोन्ही मुलं यांच्या विरोधात विरोधक नेहमी आक्रमक असतात. या निवडणुकीमध्ये सुद्धा सभांमधून आरोप प्रत्यारोप होत राहतात. नारायण राणेंच्या पत्नी म्हणून तुम्ही कसं घेता या सगळ्या आरोप प्रत्यारोपांना?
खूप आता गेली 35-40 वर्ष साहेबांबरोबर असताना एवढंच जाणवलं, ह्या 5-10 वर्षात जास्त जास्त टीका व्हायला लागल्या असं मला वाटतं. कारण आतापर्यंत 40 वर्ष शिवसेनेत राहून नंतर इथे आल्यानंतर पक्ष बदलल्यानंतर सुरुवातीला काँग्रेस, नंतर मग आता BJP, स्वतःचा आमचा पक्ष होता, ते सगळं करत करत आल्यानंतर असं वाटतं विरोधकांना सगळ्यांना माहिती आहे राणेसाहेबांचं काम कसं आहे. पर्सनली त्यांना सगळं कळतं की आपल्यापेक्षा राणेसाहेब जास्त सरस आहेत. पण म्हणतात ना, काहीतरी विषय पाहिजे म्हणून टीका करायची कुटुंबावर. दोन्ही मुलं माझी आहेतच टीकेला त्यांच्या हे करायला, त्यामुळे ठीक आहे, मला त्याचं काही वाटत नाही.
तुमचं घर म्हणजे एक पॉवर हाऊस आहे.
<laughs> त्याचं काही वाटत नाही आता. आता सवय झाली, त्या टीकेची सवय झाली, त्या सगळ्यांना सामना करायची सवय झाली.
वहिनी, मी आज रत्नागिरीत आल्यावरती मला इथल्या पत्रकारांनी सांगितलं की विनायक राऊतांनी असा आरोप केला की राणेसाहेबांनी त्यांच्या राजकीय पोझिशनचा फायदा घरासाठी केला. हे पटतं तुम्हाला?
अजिबात पटत नाही. कसा केला तर त्यांनी सांगावं जाहीरपणे, आम्हीही सांगू आम्ही कसं ते हे घर बांधले. आणि बरं, एखाद्या कोणाच्याही घराविषयी कधी येऊच नाही घरापर्यंत, मला तरी असं वाटतं. राजकारण तुमचं बाजूला ठेवा आणि घरातल्यापर्यंत घरपर्यंत यायचे तरी मला असं वाटतं त्यांनी ते सगळे प्रश्न करायला नको हवे होते. त्याच्यामध्ये काय होईल, आम्हाला सहानुभूती मिळेल, कारण आम्ही त्याच्यामध्ये जे काय आमचं काम झालेलं आहे घराचं, हे सरसकट अगदी नियमानुसारच झालेलं आहे. आणि आम्ही ते तसं तुम्ही पाहिजे तर येऊन म्हणा बघा, आम्ही दाखवतो तुम्हाला कोणाचं घर नियमानुसार आहे आणि आता कोणाचं घर आहे नियम डावलून केलेलं, असं पण आहे.
एक 3-4 वर्षापूर्वी राणेसाहेबांनी मला असा एक सल्ला दिला होता की आशिष, डाएटवरती लक्ष दे. मी सुद्धा आता डाएटवर खूप लक्ष द्यायला लागलो. तर तुम्ही त्यांच्या डाएटची स्वतः काळजी घेता?
हां, थोडंसं लक्ष देतो आम्ही, म्हणून त्यांनी ते बघ आता पुटअपमध्ये केलं होतं ते थोडेसे आता बारीक झाले.
काय देता?
नाही, दीक्षित फॉलो करतो, दीक्षित डाएट फॉलो करतो, 2 वेळेचं जेवण.
हां.
पण आता ह्या प्रचारामुळे थोडंसं वेळ तेवढा हे होत नाही. पण आतापर्यंत त्यांनी तसं आपलं वजन कमी केलंय आणि त्यांना ते स्वतः, त्यामुळे त्यांना स्वतःला बरं वाटायला लागलंय, त्याच्यामुळे तसं.
भाजपमध्ये तुमचं घर रमलंय आता?
हो, पूर्ण रमलंय, माझं पुरं कुटुंब रमलंय. हां, तो होणार नाही, रक्तात आहे तो.
आक्रमकपणा कमी नाही झाला पण?
कसा होईल तो? तुम्ही किती वर्ष ओळखताय राणेसाहेबांना, ओळखताय ना? मग कुटुंब आक्रमकपणा नाही कमी कधी होत नसतो माणसाचा, असं मला वाटतं.
येस. नितेश राणे हे भाजपमध्ये आता एक स्वतःचं नेतृत्व पुढं आणलेलं आहे, आमदार आहेत. निलेश राणेंकडनं आता अपेक्षा आहे, तर त्यांचं पुनर्वसन चांगल्या पद्धतीनं व्हावं यासाठी आई म्हणून तुमचं काय मत आहे?
नाही, मला असं वाटतं तो एकदा खासदार सुद्धा झालेला आहे, 3 निवडणुका लढवल्या आहेत, त्यामुळे राजकारणाची त्याला पुरेपूर माहिती आहे. त्यामुळे आता त्याला असं वाटतंय आमदार व्हावं, त्यामुळे तो कुडाळ मालवणमधून प्रयत्न करतोय स्वतःचं तिथे हे करायला, प्रचार म्हणजे तसा तो डोक्यात ठेवून आहे, त्यामुळे तो करेल, तो त्याच्या परीने तो करेल, कारण त्यांनी एवढ्या 3 वेळा निवडणुकीचा अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळे कुडाळ मालवण हे छोटं क्षेत्र आहे मला वाटतं, खासदारकीचं तेव्हा मोठं होतं ते, त्याचा तो लोकसभेची त्यांनी 3 निवडणुका लढवल्या आहेत, त्यामुळे त्याला ते कठीण नाही जाणार.
असं वाटतं.
Narayan राणेंच्या रूपात कोकणानं महाराष्ट्राला मुख्यमंत्री दिलेला आहे. तेच Narayan Rane पहिल्यांदा लोकसभा निवडणूक कोकणात, तेही तळकोकणात लढवत आहेत. यावेळेस Narayan Rane मागच्या दोन निवडणुकांचा इतिहास जर का बघितला तर ते अपयश पुसतील?
हो, नक्कीच पुसतील. पण आज लोकांमध्ये भाव असे मला असं फिरल्यानंतर दिसलं की लोकांमध्ये त्यांच्याबद्दलची काळजी, काय म्हणतो ना ते, तो ह्या निवडणुकीमध्ये मतातून बघायला मिळेल आपल्याला, असं मला वाटतं.
Thank you very much. ह्या होत्या नीलमताई राणे, नारायण राणेंच्या पत्नी. खूप सहज ओघवतं त्यांनी सगळंच काही सांगितलं. अगदी दोन प्रश्नांना उत्तरं देते म्हणली आणि माझ्या 5-6 प्रश्नांना उत्तरं दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आकाश जाधवसह आशिष जाधव, Lokmat, रत्नागिरी.